पाऊस आला आणि मुसळधार आला आणि बरोबरच शेतकऱ्यांचं आयुष्य पुन्हा एकदा भरकटलं. पिकं वाहून गेली, शेतं पाण्याखाली गेली आणि सरकार काय करतंय तर बघतंय. गेल्या कित्येक वर्षापासूनचं एकच चित्र. शेतकरी रडतो, सरकार फक्त घोषणा करतंय. पीक विमा देऊ, सर्वेक्षण करू, तात्काळ मदत जाहीर करू. हे शब्द आता इतके जुने झालेत की शेतकऱ्याला त्याचं हसू येत आहे. सरकारच्या बैठका होतात, फोटो काढले जातात, पण शेतकऱ्याच्या घरात अन्न शिजले की नाही याची कोणालाच पर्वा नाही. शेतकऱ्यांचं जीवन म्हणजे मातीशी नातं, मेहनतीचं अर्क आणि हवामानाच्या कृपेवर असलेलं भविष्य. पण सध्या महाराष्ट्रासह अनेक भागांमध्ये अवकाळी मुसळधार पावसाने या शेतकऱ्यांच्या स्वप्नावर पाणी फिरवलंय. गेल्या काही दिवसापासून सुरू असलेल्या अनपेक्षित पावसाने शेतात उभं असलेलं पीक वाहून गेलंय. काही ठिकाणी तर काढणीला आलेले पीक जसं की गहू, हरभरा, कांदा, टोमॅटो पाण्यात भिजून चक्क कुजून गेली आहेत. शेतकरी म्हणतो, आम्ही जीव तोडून रात्रंदिवस मेहनत केली, पण आता या पावसाने सगळं संपवलंय आणि वर बाजारात भाव मिळत नाही, हातात पिकं नाही आणि जे आहे त्याला योग्य भाव नाही. सरकारी मदतही अद्याप कागदावरच आहे. या आसमानी सुलतानी संकटात शेतकऱ्यांचं दुःख कोण समजून घेणार? सत्ता आली की घोषणा, निवडणूक आली की वचने आणि पाऊस आला की मौन. हा पाऊस फक्त निसर्गाचा नाही, हा व्यवस्थेचा विफलतेचा पाऊस आहे. शेतकरी वारंवार मार खातोय, पिकांचा भाव नाही, विम्याचा भरोसा नाही आणि सरकारी यंत्रणा तर झोपलेलीच आहे. आज प्रश्न सरकारला आहे, शेतकऱ्याच्या डोळ्यातलं पाणी पाहायचंय की त्याच्या प्रश्नावर उत्तर द्यायचंय? हा फक्त पावसाचा नाही, हा व्यवस्थेच्या अपयशाचा पूर आहे आणि तो फक्त शेतकऱ्यालाच नाही, आपल्याला सुद्धा बुडवणार आहे.